हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी आपण घेतलेले आहे दोन ओले नारळ. नारळ आपण खोवून घेतलेले आहेत, आपण पाहू शकता. त्यानंतर आपण घेतलेले आहे सारण बनवण्यासाठी खसखस, जायफळ आणि वेलची. गूळ घेतलेला आहे पाव किलो. गूळ आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. विळीवरती तुम्ही खिसूनही घेऊ शकता किंवा आपण आपण खलबत्त्याच्या दांड्याने असा टेचून पण घेऊ शकता. आता जायफळ आपण पूर्ण नाही घ्यायचं आहे, थोडंसंच जायफळ घ्यायचं आहे. मी अर्ध जायफळ घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण खसखस, वेलची आणि जायफळ आपण गरम करून घेणार आहोत. आता याला आपण फार करपवायचं नाहीये, अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं. खसखस जी आहे आपली त्याच्यातील कच्चापणा दूर होण्यासाठी आपण हलकंसं गरम करून घ्यायचं आहे खसखस. आपण पाहू शकता आपण खसखस वगैरे गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण कढईमध्ये खोबरं भाजून घेणार आहे. मोदकाच्या सारणासाठी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपण खोबऱ्यामध्ये काहीही टाकलेलं नाही. त्यानंतर आपण फक्त गूळ ॲड केलेला आहे. आता हे सारण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो किंवा मीडियम ठेवायची आहे, नाहीतर खोबरं आपलं पटकन करपू शकतं. आपण जो गूळ ॲड केलेला आहे खोबऱ्यामध्ये तो पूर्णपणे वितळेपर्यंत आपल्याला हे सारण परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे खसखस, वेलची पावडर वगैरे ते घेतलेलं बारीक करून घेतलेलं आहे, त्याचे आपण पावडर मिक्सरमधून बनवून घेतलेली आहे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
खसखस आणि जायफळमुळे आपल्या सारणाचा स्वाद एकदम छान बनणार आहे. स्वादिष्ट असं सारण लागतं. आपण पाहू शकता आपलं खमंग असं सारण तयार झालेलं आहे. गूळही आपला आता पूर्णपणे विरघळलेला आहे. हे पहा, आता आपलं सारण बनवून तयार आहे. आता आपण गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे, त्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि ते पुरीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुरी आपल्याला फार मोठीही करायची नाहीये आणि लाटताना आपण ही फार जाड आणि अगदी पातळही ठेवायचं नाही आपल्याला, मीडियम अशा लाटून घ्यायच्या आहेत. आपण बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे सर्व. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं सारण, सर्वसाधारण आपला नाश्त्याचा एक चमचा या अंदाजाने आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. आणि आपण याला कळ्या बनवून याच्या हे असं हाताने वरती दाबून एकत्र घ्यायचं, त्याला व्यवस्थित आकार येतो आणि आपण पाहू शकता आपला असा हा मोदक कळीवाला छान तयार होतो. अशा प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. आपण या कळ्या बनवलेल्या सर्व एकत्र वरती दाबून दाबून घ्यायच्या आहेत आणि त्याला असं वरती टोक काढायचं आहे.
हे पहा, आपण मोदक किती छान दिसत आहे आपला. आता अशा पद्धतीने आपण हे मोदक बनवून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये जेवढे बसेल तेवढे मोदक आपण बनवून घेतलेत. एका टोपामध्ये आपण गरम पाणी करत ठेवलेलं होतं. आता त्याच्यावरती आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे मोदक वाफलू द्यायचे आहेत. त्यानंतर आपले मोदक तयार. आपण पाहू शकता किती छान असे हे खायला पण खूप छान आणि स्वादिष्ट लागतात आणि गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे पौष्टिकही आहेत. अशा प्रकारे आपले गव्हाचे मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.